भारत पाकिस्तान प्रकरण सर्वांनाच माहिती आहे. वर्षानुवर्ष हे प्रकरण सुरू आहे. परंतु भारत, हिंदुस्थान हा देश अनेक देशांना विकला जावा, अनेक देश भारतामध्ये यावे, भारत गुलाम व्हावा, हा प्रयत्न सुरू आहे. शतरंजी चाल खेळली जात आहे, षडयंत्र रचले जात आहे. हे आतापर्यंत कधी कोणी समोर आणले नाही आणि याचा उल्लेख केला नाही. अनेक देश भारतामध्ये येतील, हुकुमशाही करतील, राज्य करतील म्हणून अनेक देश षडयंत्र रचतातच, साहजिकच आहे. परंतु भारतामधील काही जण असेही आहेत की असे दिसून येत आहे की सत्ता, खुर्ची, पैसा, पैसाच पैसा, अनेक पिढ्या बसून हुकुमशाही करता येईल, हुकुमशाही करता येईल म्हणून षडयंत्र सतत चाल खेळत आहे. भारताला, हिंदुस्थानाला बर्बाद करण्याचा प्रयत्न करत आहे आणि हे आपण स्वीकारणं गरजेचं आहे. आज भारतातील एक कोणताही नागरिक एखाद्या व्यक्तीला जर एखादा प्रश्न विचारायचा असला अथवा त्याला खरं खोटं करायचं असलं किंवा त्याला संशय येत असला, तो स्वातंत्र्य झाल्यामुळे त्याच्या प्रश्नाचे उत्तर विचारू शकतो. तो प्रधानमंत्री असो ना मुख्यमंत्री असो ना कोणी असो, त्याला तो विचारण्याचा अधिकार आहे. परंतु आपल्या भारतामध्ये गोरगरीब, सामान्य, अडाणी हे गुलाम आहेत. काल होते, आजही आहे आणि उद्याही राहणार हे सिद्ध केले जाते. आणि स्वातंत्र्य झाले आहेत ते संविधानाचे ठेकेदार, राजकारणी, पक्षनेते, अभिनेते, पदवीधर, प्रतिष्ठित उद्योगपती हे स्वातंत्र्य झालेले आहे. मग देशप्रेमी कोण आहे? सामान्य गोरगरीब अडाणी हे देशप्रेमी नाही का? हे गुलामच राहणार का? हे स्वातंत्र्य होणारच नाही का? यांना बोलण्याचा अधिकार नाही का? यांच्या प्रश्नाचे उत्तर कोण देणार? यांचा आवाज का बंद केला जातो? आमच्यासारखे जर बोलले तर आमचा आवाज का बंद केला जातो? आमचा आवाज वरपर्यंत का पोहोचला जात नाही?
कारण हे सिद्ध केलेलं आहे की आम्ही गुलाम आहोत. मग महाराष्ट्रामध्ये एकही असा संत्री, मंत्री, उद्योगपती, पदवीधर, प्रतिष्ठित ओरिजिनल देशप्रेमी नाही की तो षडयंत्र सत्तेच्या समोर आणू शकतो, न्यायनिवाडा करू शकतो, खरं खोटं करू शकतो, समाजजागृती करू शकतो. का फक्त सत्ता, खुर्ची, पैसा, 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 पैसाच पैसा आणि हजारो वर्ष बसून अनेक पिढ्या राज्य करतील, हुकूमत करतील, हुकुमशाही करतील म्हणून षडयंत्र तोही रचत राहत आहे हे दिसून येत आहे. तरी याच्यावर खोल अभ्यास करणे गरजेचं आहे. आम्ही जर स्वतंत्र आहोत तर आमच्या प्रश्नांचे उत्तर हे देणं गरजेचं आहे. पण आतापर्यंत आमच्या प्रश्नांचे उत्तर भेटलेले नाही. फक्त आमची आणि समाजाची दिशाभूल केली जाते हे दिसून येतं. आणि याचा तुम्हाला जर उदाहरण पाहिजे असेल तर कोरोना काळामध्ये जी दिशाभूल करण्यात आली, लॉकडाऊन लावण्यात आली, त्याच्यावरून सिद्ध झालेलं आहे की गोरगरीब सामान्य अडाणी हे गुलाम होते, गुलाम आहे, गुलाम राहणार, त्यांना बोलायचा अधिकार नाही. तरीसुद्धा आम्हाला सांगणे एवढं की जर ओरिजिनल देशप्रेमी असाल, ही हो पैसाच पैसा द्या, हजारो पिढ्या बसून खाण्यासाठी आम्हाला षडयंत्र रचायचं आहे आणि आम्ही अनेक देशांना सपोर्ट करणार, तर षडयंत्र समोर येणार नाही. तरी पण आपण त्यांना सहकार्य करावे. धन्यवाद.